वॉल repairing साठी नाना चौकातील एका गटाराच्या चेंबरमध्ये उतरलेल्या पालिकेच्या भायखळा जल विभागाच्या 4 कर्मचाऱ्यांपैकी एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, तर इतर 3 कर्मचाऱ्यांना उपचारासाठी नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नाना चौकीतील 15 ते 20 फूट खोल असलेल्या या चेंबरमधील वॉल repairing साठी रात्री 12 वाजता पालिकेचे 4 कर्मचारी खाली उतरले होते. या चेंबरमध्ये गटारातील खराब पाणी जमा झाले होते आणि हे पाणी बाहेर काढण्यासाठी पंप लावण्यात आले होते. एक कर्मचारी एक एक करून खाली उतरले, पण अवघ्या काही मिनिटातच आतील विषारी वायूमुळे कर्मचाऱ्यांचा जीव गुदमरू लागला. लगेच कर्मचारी बाहेर निघू लागले, पण सगळ्यात पहिला उतरलेला कर्मचारी खाली अडकून राहिला. त्याला काढण्यासाठी शेजारील अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेत आत अडकलेल्या कर्मचाऱ्याला बाहेर काढलं, पण या कर्मचाऱ्याचा यात मृत्यू झाला होता. मृत कर्मचाऱ्याचं नाव राकेश निकम, ज्याचं वय 45 वर्ष होतं. तर उपचार घेत असलेले कर्मचारी जे आहेत ते म्हणजे सुरेश पवार वय वर्ष 42, उमेश पवार वय वर्ष 42, बाळासाहेब वय वर्ष 47 आणि शांताराम भटके यांचं वय वर्ष 47. हे ग्रँट रोडच्या नाना चौकात वॉल repairing साठी उतरले असताना एकाचा मृत्यू झालाय, तर इतर जणांवर उपचार सुरू आहेत.
पालिकेचे भायखळ्यातील जलविभागाचे 4 कर्मचारी सध्या नायर रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेला आहे, पण त्यातल्यापैकी एक कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे, तर 3 कर्मचाऱ्यांवरती उपचार सध्या नायर रुग्णालयात सुरू करण्यात आलेले आहेत. खरं तर नाना चौक या ठिकाणी असलेल्या एका वॉल repairing साठी आतमध्ये गटारामध्ये काही हे 4 कर्मचारी उतरले होते आणि खाली उतरल्यानंतर त्या ठिकाणी तिथलं पाणी वॉल repairing करण्याआधी असलेल्या गटाराचं पाणी साफ करण्यात येतं आणि ते करत असतानाच सुरुवातीलाच अगदी तिथे काही गॅसेस होत्या, विषारी गॅस होत्या आणि त्याच्यामुळे थोडा त्रास जाणवायला लागला आणि म्हणून 3 कर्मचारी बाहेर आले, मात्र एक कर्मचारी जे ज्यांचा मृत्यू झाला ते बाहेर येऊ शकले नाहीत आणि त्यामुळे खरं तर गॅसचा प्रभाव वाढला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. तर इतर 3 कर्मचारी लगेच तात्काळ बाहेर आले होते, त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. घटनास्थळी त्यानंतर अग्निशमन दल अगदी अगदी शेजारीच असल्यामुळे त्यांनी देखील त्या ठिकाणी घटनास्थळी धाव घेतली आणि त्या कर्मचाऱ्याला बाहेर काढलं. अर्थात ज्या अग्निशमन अधिकारी आणि जे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले होते आणि जे खाली उतरले होते ते अग्निशमन कर्मचारी देखील त्यांना देखील दुखापत झाली होती, कारण विषारी गॅसेस त्या ठिकाणी तयार होतात आणि ते तयार झाले होते, त्यामुळे ऑक्सिजनचं मास्क या सगळ्या कर्मचाऱ्यांना पुरवण्यात आलं नव्हतं आणि त्याच्यामुळेच कुठेतरी मृत्यू झाल्याचं सध्या बोललं जात आहे. पण एकूणच जर पालिकेचे कर्मचारी ज्यावेळेला अशा प्रकारे किंवा अशा गॅसेस, विषारी गॅसेस असतात त्या ठिकाणी जातात, त्यावेळेला त्यांना या सगळ्या सुविधा पुरवणं फार महत्त्वाचं असतं. पण आता ह्या सगळ्यात नेमकी चुकी कोणाची आहे किंवा काय करायला त्या ठिकाणी हवं होतं हे सगळं चौकशीनंतरच समोर येईल. कॅमेरा पर्सन संतोष बोढारेसह सुमित सावंत, tv9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.